आपल्याला कळली पाहिजे, म्हणजे आपल्याला आत्ताच्या मालकाबरोबर येऊन बसता येईल. त्यांचं काय कॉम्पेन्सेशन संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे ते आपल्याला ऐकून, नंतर रस्त्याला एवढे ब्रिज एवढे कडत पैसे संपवले आहेत, तो आता पडून राहणं योग्य नाही.
योग्य नाही.
ब्रिज झालाच पाहिजे, पण ब्रिज होताना ह्या लोकांचंही नुकसान झालं पाहिजे नाही. सोमवार, मंगळवार, बुधवार या एका दिवशी, पण त्या दिवशी आपल्याला कळलं पाहिजे. आपण त्यानंतर पहिलं तुम्ही बघा, कुठल्या एनओसी लागत असेल, कुठलं समर्थन लाग सपोर्ट लागत असेल, तो निश्चितपणे लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. रेल्वेचे अधिकारी त्याला मान्य झालं, त्यांनी आता ते पंचवीस जानेवारी तारीख दिली की गटरचं काम करतील. पीडब्ल्यू त्यांचं काम पुढचं काम चालू करेल आणि हा ब्रिज येणाऱ्या सहा महिन्यामध्ये जनतेसाठी खुला होईल असा मला विश्वास वाटतो.
Top ten Maharashtra news चॅनलमधून मी दीपक कोटेकर. अनेक वर्ष जे रेल्वे ब्रिजचं काम अडकलं होतं ते कुठेतरी आता मार्गी लागणार आहे. यासाठी नालासोपाराचे जे एकशे बत्तीसचे आमदार आहेत राजनजी नाईक, त्यांनी हा सगळा मुद्दा विधानसभेत मांडला होता आणि आज त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. कारण आपण जर पाहिलं तर अलीकडे Vasai Virar मध्ये आपल्याला वाहतुकीची कोंडी झालेली दिसून येते आणि हा जर ब्रिज झाला तर ब-, बहुतेक प्रमाणात ती कोंडी आपल्याला सोडवता येत-, येईल. जाणून घ्या, आपल्यासोबत स्वतः राजन आप्पा आहेत. राजन आप्पा, आज तुम्ही सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली, काय बोलणं आहे, कधीपर्यंत हा ब्रिज होईल?
हा ब्रिज जो आहे तो रेल्वेची जी कामं आहेत ती पंचवीस जानेवारीपर्यंत गर्डरचं काम आहे ते पूर्ण होईल. आतलं काम त्यांचं थोडा दिवस चालू राहील. आता पुढे जो रस्ता करायचा आहे ब्रिज संपल्यानंतर पुढे किंवा तिथे, तर गावकऱ्याचं असं म्हणणं आहे स्थानिक लोकांचं की आमची जमीन त्याच्यामध्ये जाते आणि पीडब्ल्यूचे अधिकारी असतील किंवा महापालिकेचे अधिकारी असतील की ते म्हणतात की नाही, जमीन ही महापालिकेने एक्वायर केलेली आहे किंवा कन्सर्न ऑथॉरिटीने एक्वायर केलेली आहे. ते जे डिस्प्यूट आहे ते येणाऱ्या तीन दिवस तीन चार दिवसामध्ये म्हणजे सोमवार किंवा मंगळवारी महापालिकेचे अधिकारी, P W D, T L आरचे अधिकारी, टाउन प्लॅनचे अधिकारी, महापालिका या सगळ्यांना एकत्रित बसून तिथला सर्वे करून खरोखर काय आहे ते दोन हजार पंच म्हणजे पंचवीस वीस पंचवीस वर्षापूर्वी जी अलाइनमेंट होती ती बदलली आहे का, बदलली आहे तर ती जागा कुठे आहे, आता नवीन जागा कुठली घेतलेली आहे, शेतकऱ्यांना त्याचा काय लॉस होतो का, हे सगळं बघून शेतकऱ्याचा लॉसही न होऊ देता हा जो पंचवीस तीस करोड रुपये खर्च करून आज जो ब्रिज अर्धवट पडलेला आहे गेल्या सहा वर्षापासून, तो येणाऱ्या सहा महिन्याच्या आत कसा चालू होईल यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार. तातडीने याचा फॉलोअप मी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्हाला काय अडत असेल, कुठल्या एनओसी लागत असेल, कुठलं समर्थन लाग सपोर्ट लागत असेल, तो निश्चितपणे लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. रेल्वेचे अधिकारी त्याला मान्य झालं, त्यांनी आता ते पंचवीस जानेवारी तारीख दिली की गटरचं काम करतील. पीडब्ल्यू त्यांचं काम पुढचं काम चालू करेल आणि हा ब्रिज येणाऱ्या सहा महिन्यामध्ये जनतेसाठी खुला होईल असा मला विश्वास वाटतो.
धन्यवाद आप्पा. तर आपण पाहिलं तर येणाऱ्या सहा महिन्यात हा ब्रिज जनतेच्या सेवेसाठी खुला होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. हा ब्रिज जर खुलला तर अनेक ज्या वाहतुकीच्या कोंडी आहेत त्या समस्याला कुठेतरी आळा घालण्यात येईल. आणि आज आपण जर पाहिलं तर Rajan Naik यांच्यासोबत त्यांचे समर्थक देखील या ठिकाणचे जे रेल्वेचे संबंधित अधिकारी जे हे ब्रिज बनवतात आहेत त्यांच्याबरोबर निरीक्षणासाठी आलेले आपल्याला दिसून आलेलं आहे. असं असताना Rajan Naik आता ॲक्शन मोडमध्ये आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि हे भाजपला बऱ्यापैकी ठाऊक आहे की आता कुठेतरी आपल्याला बहुजन विकास आघाडीला Vasai Virar शहर महानगरपालिकेत जर पराभव करायचा असेल तर लोकांना काम दाखवायला लागेल. परंतु Rajan Naik ज्या दिवसापासून आमदार झाले त्या दिवसापासून ते काम करताना आपल्याला सर्वसामान्यांसोबत उभं राहिलेले दिसून येतात. Top ten Maharashtra news, Vasai Virar.